हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर पाहू शकताय, तुम्हाला जी गोष्ट दाखवायची होती ती आज फायनली मी दाखवत आहे. आणि तुम्ही थंबनेल पाहून हा व्हिडिओ पाहायला आला असेल आणि तुम्हाला समजलं असेल. तर हे बॉक्स कशासाठी होते आणि ह्याच्यामध्ये काय आहे ते पण आज आपण पाहूयात. तर आपल्याला आज त्याची पॅकिंग अनबॉक्सिंग करायची आहे. तर मी एक अनबॉक्सिंग पॅकिंग केलं, त्यामध्ये तर तुम्ही पाहिलंच, एक मस्तपैकी आपल्याला साईड टेबल भेटलेला आहे, मतलब बॉक्स ठेव एक आहे फर्निचरचा. तर एक बेडच्या साईडला ठेवण्यासाठी बॉक्स भेटलेला आहे. त्याचबरोबर आणखी एक आहे. आणि इथं नाही का त्या एक दादा आले होते, म्हणजे ते कंपनीकडूनच येतात त्यांच्या आणि ते आपल्याला जॉईंट वगैरे करून देतात. तिथं चाललं होतं त्यांचं बेड वगैरे जॉईंट करायचं आणि माझा पूर्ण घरात पसारा झाला होता. आता 2-3 दिवस झाले कंटिन्युअसली पसारा चालूच आहे घरामध्ये. तर पाहू शकता, त्यांनी हे लाकडाचं साहित्य सगळं आणलं होतं. तर इथं सगळं घरात चालूच होतं. इकडं तिकडं मी ओढाओढी केली होती, तर पूर्ण घर अस्तव्यस्त झालं होतं. आणि श्री पण झोपला होता बेडवरती. म्हटलं बरं झालं तो झोपला. त्यांनी पटकन बेड वगैरे लावून गेले. त्याच्यानंतर तर घरात एवढा राडा होता, तर तो आपल्याला साफ करायचा होता. तर ते पाहू शकताय, मी चाललोच होतं तेच करायचं. तर सगळ्यात पहिल्यांदा हे जे नाही का पुट्टे आहेत ते म्हटलं एका साईडला करून ठेवावं, कारण नाही का हे पुट्ट्यामुळेच घरात जास्त पसारा दिसत होता. आणि तेच म्हटलं आणि फेकून देण्यापेक्षा नाही का हे विकायला देऊयात म्हटलं, कचऱ्यावाल्यांना दादाला देण्यापेक्षा विकून टाकूया. तर तेच चाललं होतं, म्हटलं चला घडी वगैरे घालून ठेवूया साईडला. सई आणि मी दोघींनी मिळून हेल्प केलं आणि त्याची घडी वगैरे घातली, कारण बरेचसे मोठे मोठे होते काही काही. तर मी असं त्याचं म्हटलं साईडला नाही का एका एक रचून ठेवले इथे. कचऱ्यात फेकून देण्यापेक्षा त्याचे 100-150 रुपये आपले काय येतील ते येतील. जवळच एक आहे कबाडीवाल्यांचं दुकान, तर तिथं जाऊन आपण देऊन येऊ. पण मला तर काही देता येणार नाही ह्यांना. हे ड्युटीवरून आल्यानंतर गाडी मोठ्या गाडीत घेऊन जातील सगळं.
कल ये आता तो इसका भी ड्रेस बना लेते हैं. हाँ, कितना प्यारा बनता है.
हाँ रे,
मम्मी तो कुछ भी सोचती रहती है.
सच में ऐसा ड्रेस बन सकता था रे. और मैं इसको
और सारे जाके सारे बच्चे, और कितना अच्छा लग रहा है पता है. ऐसा फायदा तो कुछ है नहीं, ऐसे ऐसे बजाना अच्छा लग रहा है. चलो काम करो. तुझे तो बघ काय चाललंय वाजवायचं पण
मैं भी बजा ही रही हूँ.
मजा आ रहा है.
तोड़ दे थोड़ा सा, अपन खेलते उससे.
घरात कचरा जास्त झाला है ना सेजू?
हाँ मम्मा रुको, इसमें से हम थोड़ा सा पार्ट तोड़ देते खेलने को.
अरे यार, कशाला पाहिजे?
मजा आते मम्मा.
पार्ट पाहिजे?
हाँ.
तुला पण पाहिजे? बापरे. हम बचपन में बहुत खेलते थे, अब मन तो होता है पर टाइम नहीं होता मेरा.
तो ये ना हाँ, मेरे को बोल दो.
तुला पाहिजे का?
हाँ, मैं भी तो खेलूंगा. असली मजा यही तो है. इतना तो ये पॉप यही है जो कूद रही है उस पे.
त्याच्याबरोबर खूप सारे बबल रॅप वगैरे होते. मुलींनी थोडं खेळायला घेतले आणि बाकीचे सगळे गाडी म्हणजे नाही का डस्टबिनमध्ये टाकून दिले, कारण डस्टबिनमध्ये पण बसले नसते तर एका पिशवीत घालून मी साईडला ठेवून दिले. उद्याच्याला कचऱ्यावाले भैया आले तर ते घेऊन जातील. आणि जे एक काढून ठेवलेला आहे फर्निचरचा बॉक्स, दुसरामध्ये थोडासा त्याला खराब झालेला आहे, म्हणजे खराब नाही तर तो पडला वगैरे असेल पहिलंच त्यांचा आणायच्या आधी, तर त्यांचा कॉल वगैरे केला की तुमचं रिटर्न घेऊन जा हे पार्सल. तर पाहू शकता बेड मस्त लागलं, गादी पण आणलेली आहे, 2 दिवस झालं गादी आणून.
अरे वा श्री, श्री की तो मजे है.
आणि त्याचबरोबर त्याच्यावरचा कवर वगैरे काढला नाहीये, कारण अजून त्याच्यावर आपल्याला
1 2 3 जंप. येतं का उतरता तुला बेडवरून? ये हो गया बेड रेडी. श्री, कोणती भाषा?
मॅडम.
काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला ते सांग. बघ इकडे बघ. चला चल चला, झोप इथे, इथे झोप, मग देते झोप मी देते. आता या बेडवरती ना वॉटरप्रूफ बेडशीट एक आणायचंय, म्हणजे हा सुसू करणार नाही तोपर्यंत हे प्लास्टिक निघणार नाही. ओ बिता ओ ओ ओ, पहिले वॉटरप्रूफ बेडशीट येणार. इसकी वजह से, इसकी वजह से. चला चला चला. तर फायनली आपलं बेड आलं, गादी आली आणि आता फक्त गादीवर टाकायचं प्लॅस्टिक राहिले, म्हणजे प्लॅस्टिक कवर राहिलाय, तो पण येणारच आहे 1-2 दिवसात. तर तोपर्यंत आता आपण बेडशीट टाकून बघूयात कसं वाटतंय पूर्ण लुक कसं वाटतंय. तर माझ्याकडे ही बेडशीट आहे, हे पाहू शकताय, व्हाईट कलरचं आहे, हे टाकूयात. सयू मी टाकते बरं का, बघूयात बसतंय का नाही, कारण बेड खूप मोठं आहे ना, किंग बेडची साईज आहे,
Master bed.
Master bed.
लावायला तासभर लागेल ना आता बेडशीट. तेच तर पाहिजे ते, है ना?
नाही,
हा?
नाही, काय माहितीये का?
कैसा लग रहा है?
अच्छा.
तर फायनली बेड पूर्ण आमचा रेडी झाले. पण हे बेडशीट मला एवढं चांगलं वाटत नाहीये. आपण चेंज करूया दुसरं, अजून कसं वाटतंय पाहूयात. तर हे पहा, इथं पण अशी मस्त डिझाईन आहे आणि इथं पण छान डिझाईन आहे. एकदम मजबूत आणि खूप मस्त बेड आहे. आणि माझ्याकडे हे बेडशीट होतं शिल्लक, अजून आहेत 3 बेडशीट आहेत सगळं मिळून, पण तिन्ही पण थोडेसे व्हाईट व्हाईटच आहे थोडेसे, म्हणजे अशी थोडीफार डिझाईन आहे त्याच्यामध्ये, अशी अशी थोडीशी डिझाईन आहे, परंतु व्हाईट आहे थोडे सगळेच. तर छान वाटतंय. आता इथं हा ना मी कपड्याची मशीन इथं ठेवल्यामुळं हा दरवाजा पूर्ण, खूप बेडरूम छोटे आहेत. आणि ह्या बेडच्या कडेला आहेत ना 2 बॉक्स आहेत, एक बॉक्स दाखव. सुसू केली, नको. आई शपथ, सई सई श्रीनी सुसू केली. झोपायच्या आधी श्रीने नवीन बेडशीटवर सुसू केली. चला आता चेंज करूयात. दुसरं बेडशीट टाकलं मी, हे जरा बरं वाटतंय, व्हाईट वालं नाव तर चांगलं वाटत. आणि कसं वाटतंय हे ना श्री?
कोणतं बेडशीट चांगलं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
सो जा सो जा बेटा, स्कूल से आया है, थक गया है, सो जा. अच्छा है ना?
हाँ, इसमें हम सारे आ सकते हैं.
सारे मतलब
आप, तेजू, श्री, आप, पापा,
हम पाचो. हे कॉटनचे बेडशीट आहेत, मी दिल्लीला असताना बेडवरती घेतले होते आणि आता 1 वर्ष झालं ते ठेवून दिले ते. आणि मला माहित होतं बेड येणार आहे म्हणून मी धुवून वगैरे स्वच्छ ठेवली. खूप दिवस झालं, 1 वर्षभर असेच ठेवून दिले होते बॅगेमध्ये वरती, इथं वर एका कप्प्यामध्ये ठेवून दिले ते एका बॅगेत भरून. आणि आता कसं वाटतंय सांगा, कसं वाटतंय बेड हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तसं आपल्या छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कसा कमेंट करा आणि तुम्हाला कोणतं बेडशीट छान वाटतं ते पण सांगायला विसरू नका. आणि हा मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, पहिली बेड आणि न्यू बेड. कसा वाटतं हा बी कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, आता हा व्हिडिओ इथे सेंड करू. दुसऱ्या व्हिडिओसाठी बाय बाय, वाट पहा.